श्री स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये कन्यापूजन कधी करावे आणि कसे करावे, कन्या किती वर्षापर्यंत बोलवाव्या, कोणत्या कन्या बोलवाव्या याविषयीची थोडक्यात, अगदी थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या नवरात्रीमध्ये तुम्ही कन्यापूजन हे अष्टमी तिथीला, नवमी तिथीला करू शकतात. नवरात्रीमध्ये कन्यापूजन करण्याला अतिशय महत्त्व आहे. आपण ज्या कन्या घरी बोलवतो त्यांना देवी स्वरूप म्हणून त्यांचं पूजन करायचं असतं. देवी कोणत्या कन्याच्या रूपात आपल्या घरी येईल आणि आपल्याकडनं पूजा करून घेईल किंवा आपल्या अन्न ग्रहण करेल हे आपल्याला सुद्धा सांगता येत नाही. त्यामुळे आपण आवर्जून या नवरात्रीमध्ये कन्यापूजन करावे. आता तुम्हाला एक कन्या मिळाली तरी तुम्ही कन्यापूजन करू शकतात, 5 कन्या बोलावू शकतात, 7 कन्या बोलवू शकतात, अगदी 9 कन्या बोलवल्या तरी चालते. कन्या बोलवताना तुम्हाला त्या 2 वर्षापासून ते 10 वर्षांपर्यंतच्या कन्या बोलवायच्या असतात. 2 वर्षापासून ते 10 वर्षांच्या आतील कन्या आपल्याला कन्यापूजनसाठी बोलवायच्या आहे. कन्यापूजन हे खास करून अष्टमी तिथीला केलं जातं. दुर्गा अष्टमी, महागौरी पूजन ज्या दिवशी असतं त्या दिवशी कन्यापूजन करण्याला विशेष महत्त्व आहे. यावर्षी कन्यापूजन दुर्गा अष्टमी 30 सप्टेंबर मंगळवार या दिवशी आहे. ज्यांना दुर्गा अष्टमीला कन्यापूजन करणं शक्य नाही त्यांनी महानवमीच्या दिवशी कन्यापूजन केलं तरी चालतं. आता कन्या बोलवल्यानंतर त्यांना देवी स्वरूप मानून त्यांची पूजा करायची असते. कन्या घरी आल्यानंतर त्यांना बसायला आसन टाकायचं आहे. प्रत्येक कन्येचे आपल्याला पाय धुवायचे आहे. मग तुम्ही एका लाईनीत बसून सर्वांचे पाय एक ताटली घेऊन धुवू शकतात किंवा प्रत्येकीला तुम्ही एका पाटावर बसवून बाजूने छान सुंदर रांगोळी काढून त्यावर एक एक कन्येला बसवून तिचे पाय तुम्ही धुवू शकतात. कन्येचे पाय धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्या पदराला किंवा टॉवेलला कन्याचे पाय पुसून घ्यायचे. त्यानंतर कुंकू ओलं करून कन्येच्या पायावर तुम्ही एक स्वस्तिक काढू शकतात किंवा गोल काढून बाजूला बारीक टिंब देऊ शकतात आणि त्यांच्या पायावर हळदी कुंकू टाकायचं आहे. त्यानंतर कन्येला हळदी कुंकू लावायचं आहे. फुलांच्या पाकळ्या कन्याच्या पायावर, कन्याच्या डोक्यावर टाकायच्या आहेत.
याच पद्धतीने सर्व कन्येचे पाय आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. याबरोबर आपल्याला एक मुलगा देखील बोलवायचा असतो, ज्याला आपण बटुक भैरव म्हणतो. कन्यापूजन करताना तुम्ही एक कन्या बोलवा, 5 कन्या बोलवा किंवा 7 कन्या बोलवा, त्यांच्याबरोबर आपल्याला एक बटुक भैरव म्हणून एक मुलगा देखील बोलवायचा आहे आणि त्याचं देखील आपल्याला पाय धुवून त्याचं देखील आपल्याला पूजन करायचं आहे. कारण ज्या ज्या ठिकाणी देवीचं अस्तित्व असतं त्या ठिकाणी देवीच्या संरक्षणासाठी बटुक भैरव हा असतो. या पद्धतीने आलेल्या कन्येचं आपल्याला पूजन करायचं आहे. पाय धुवायचे, पायावर हळदी कुंकू लावायचं, त्यांना हळदी कुंकू लावायचं, फुलांच्या पाकळ्या अंगावर टाकायच्या, अक्षदा टाकायच्या. त्यानंतर आपल्याला या सर्व कन्यांना त्यांच्या आवडीचे पदार्थ त्यांना द्यायचे आहे, त्यांच्या आवडीच्या भेटवस्तू त्यांना द्यायच्या आहे. कन्यापूजन करताना तुम्ही तुमच्या यथाशक्तीने, तुमची जशी ताकद असेल, ऐपत असेल त्या पद्धतीने तुम्ही त्यांना भेटवस्तू देऊ शकतात. आता त्यांना या दिवशी तुम्हाला आवर्जून एखादा पदार्थ खायला द्यायचा आहे. बघा, या दिवशी तुम्ही त्यांना दुधाची खीर, मखाण्यांची खीर किंवा तुम्ही त्यांना पुरी भाजीचं भोजन देखील देऊ शकतात. त्यानंतर त्यांना उपयोगी पडतील अशा भेटवस्तू तुम्हाला त्यांना द्यायच्या आहे. मग तुम्ही शाळेच्या वस्तू दिल्या तरी चालेल किंवा ज्या उपयोगी वस्तू पडतील त्या दिल्या तरी चालेल. जसं की मुली असल्यामुळे आपण त्यांना हेअरबँड, त्यांना नेलपेंट, त्यांना नेकलेस, बांगड्या अशा त्यांच्या उपयोगी असणाऱ्या वस्तू किंवा शाळेच्या उपयोगी असणाऱ्या वस्तू भेट म्हणून देऊ शकतो. यानंतर आपल्याला प्रत्येक कन्येच्या पाया पडायच्या आहे. बघा, कन्येचं पूजन झाल्यानंतर प्रत्येक कन्येच्या पाया पडायचं आहे. या दिवशी त्यांना साक्षात देवीचं रूप म्हणून आपल्याला त्यांची पूजा करायची असते. तर या पद्धतीने आपल्याला कन्यापूजन करायचं आहे. त्यांना खायला आवर्जून हा पदार्थ द्यायचा आहे आणि त्यांना आवर्जून आपल्याला भेटवस्तू द्यायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही त्यांना दक्षिणा देखील देऊ शकतात. मग तुम्ही 11 रुपये, 21 रुपये तुमच्या यथाशक्तीने दक्षिणा त्यांना द्यायची आहे. त्यानंतर एक एक फळ तुम्ही त्यांना देऊ शकतात. त्याचप्रमाणे भेटवस्तूबरोबर तुम्ही त्यांना एक एक गजरा किंवा एखादं फूल तुम्ही त्यांना देऊ शकतात. बघा, माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असणाऱ्या वस्तू तुम्हाला भेटवस्तू म्हणून त्यांना द्यायच्या आहे. त्याचप्रमाणे तुम्ही त्यांना खाण्यामध्ये त्यांच्या आवडीच्या म्हणजेच त्यांना कॅडबरी, क्रीमची बिस्किटं या पद्धतीच्या गोष्टी देखील तुम्ही त्यांना खाण्यासाठी देऊ शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.